नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती दौंड खेडगाव अवकाली एक हजार आठशे सत्तावीस क्विंटल, किमान दर दोनशे रुपये, कमाल दर एक हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. शिरूर कांदा मार्केट आवकाली सहाशे त्र्याऐंशी क्विंटल, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती सातारा अवकाली दोनशे तेवीस क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेगाव फाटा आवकाली पाच हजार तीनशे पंधरा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर एक हजार नऊशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये जात आहे. चिंचवड कांदा. पुढील बाजार समिती धाराशिव अवकाली सतरा क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये जात आहे. लाल कांदा.